श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. अगदी वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून जे मी छान छान व्हिडिओ बनवणार आहे ते तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. पहा, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई आम्ही खूप पैसा कमवतो, खूप पैसा येतो घरामध्ये, पण पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, आजारपण, त्याचप्रमाणे वेगवेगळी अशी अनावधाने अशी काही संकटं येतात की त्यामुळे अक्षरशः पैसा आम्हाला कर्जाने घ्यावा लागतो, घरात लक्ष्मी नांदत नाही, यासाठी उपाय सांग काहीतरी. त्यासाठी हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला ना, पैशाचा ओघ इतका वाढेल, तुमच्याकडे पैसा इतका येईल की घरात आलेली लक्ष्मी इतकी स्थिर होईल की ती बाहेर जायचं नाव घेणार नाही. अक्षरशः चुंबकासारखा पैसा तुमच्या घरामध्ये चिपकून राहील, अक्षरशः घरातून बाहेर जायचं नावही घेणार नाही. अशी ही सेवा आहे, असा हा उपाय आहे. अगदी घरच्या साहित्यामध्येच करता येईल असा उपाय आहे. फक्त 2-3 ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तूंना पर्याय नाही, त्यासाठी तुम्हाला ह्या वस्तू गोळा कराव्या लागतील, ह्या वस्तू जमा कराव्या लागतील. आणि सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर हा उपाय तुम्हाला अमावस्येलाच करायचा आहे. आता शुक्रवारी अमावस्या आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर तुम्ही शुक्रवारी जर तुमच्याकडे ह्या वस्तू उपलब्ध झाल्या तर करा, किंवा 15 दिवसाला अमावस्या येतच असते, मग 15 दिवसामध्ये तुम्ही सगळं साहित्य गोळा करा आणि पुढच्या अमावस्येला जरी केलं तरीही हरकत नाही. पण सहजरित्या बहुतेक जणांना होऊन जाईल हे, कारण साहित्य अगदी साधं सरळ आणि सोपं आहे. पहिल्यांदा साहित्य सांगते मी तुम्हाला काय काय लागणार आहे. साहित्य लागणार आहे बोरकुळं, आमच्याकडे बोरकुळं म्हणतात, आपल्याला माहिती आहे. खण, आता जो संक्रांतीला आपण खण वापरला, रंगीबेरंगी नाही, मातीचा जो खण येतो, लाल रंगाचा येतो, काही ठिकाणी काळ्या रंगाचा येतो, तो खण आपल्याला लागणार आहे. खणामधला आपल्याला एकच मडकं लागणार आहे. मडकं पण म्हणतात, बोरकुळं म्हणतात, पण आपल्याला एवढंच छोटंसंच लागणार आहे. ते तुम्हाला एक मडकं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे भीमसेन कापूर. भीमसेनच कापूर लागणार आहे. पूजेचं जिथं दुकान आहे तिथं जिथं पूजेचं सगळं साहित्य भेटतं तिथं सहजरित्या मिळून जाईल. स्वामी केंद्रामध्येही तुम्हाला मिळून जाईल. भीमसेन कापूरच पाहिजे. इथं दुसरा तुम्ही म्हणाल ताई साधा कापूर नाही चालणार, कारण साध्या कापुरामध्ये खूप सारं केमिकल असतं, त्याच्यामुळं त्याचा जो आपण उपाय करू त्याचे जो इफेक्ट असतो तो खूप कमी प्रमाणात होतो आणि भीमसेन कापराचा इफेक्ट हा 1001% म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतो. म्हणून आपल्याला भीमसेन कापूरच लागणार आहे, त्याला पर्याय नाही. अगदी भीमसेन कापराची तुम्हाला पूड जरी भेटली, एकदम छोटी छोटी नाही का हे तुकडे जरी भेटले तरीही हरकत नाही, पण भीमसेन कापूरच घ्या. त्यानंतर ना आपल्याला लागणार आहे पिवळी मोहरी, आपल्याला स्वामी केंद्रामध्ये सहज मिळून जाईल. त्याचप्रमाणे तिथं नाही भेटली तर आपल्याला जिथं पूजेचं साहित्य भेटतं तिथे पिवळी मोहरी सहजरित्या मिळून जाईल. आणि तुम्हाला 1 रुपयाची 11 नाणी लागणार आहे. 1 रुपयाची 11 नाणी. आता ही नाणी कशी पाहिजेत तर ज्या इयरची किंवा ज्या सणाची तुम्ही घेणार आहेत एकाच सणाची सगळी नाणी पाहिजे. 2020ची घेतली तर 11 ही नाणी 2020ची पाहिजे, 2021ची 11 ही नाणी 2021चीच, 2022ची 11 ही नाणी 2022ची. म्हणजे तुम्ही ज्या इयरचं, ज्या सणाची, ज्या सालाची नाणी घेणार आहेत त्या सणाची सालाची नाणी तुम्हाला हवी आहेत. मग तुम्ही बोलाल की ताई 5 नाणी आम्हाला 2020ची भेटली, 6 नाणी 2022ची भेटली, मग काय होते? चालणार नाही. इथं पर्याय एकच आहे की तुम्हाला एकाच सणाची सगळी नाणी 11 ही नाणी घ्यायची आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच काय बोलले, अगदी तुम्हाला शुक्रवारच्या अमावस्येला हा उपाय नाही करता आला तरीही हरकत नाही, तुम्ही पुढच्या अमावस्येलाही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण इफेक्ट इतका प्रभावी आहे ना याचा की तुम्ही स्वतःहून कमेंटमध्ये सांगाल की ताई आम्ही जसं ही सेवा चालू केली, जसा हा उपाय चालू केला, आमच्याकडे येणाऱ्या लक्ष्मीचा ओघ खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ही नाणी घेतल्याच्या नंतर तुम्हाला लागणार आहे 5 अगरबत्ती, 5 अगरबत्ती लागणार आहे. त्यानंतरनं तुम्हाला अजून लागणार आहे 5 कापराच्या वड्या. भीमसेन कापराच्या मिळाल्या तर अतिउत्तम, भीमसेन कापूरच घ्या शक्यतो. त्यानंतर ना पूजेचं साहित्य तर आपल्याकडं बाकी सर्व काही असतं. तर आता करायची कशी हा सेवा, हा उपाय करायचा कसा आणि कुठे करायचा? तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरात पैसा पाणी यावा, तुमच्या व्यवसायात यावा, तुमच्या नोकरी धंद्यात यावा किंवा तुमच्या कोणताही व्यवसाय असो, उद्योग असो, अगदी शेती असो, कशातही तुम्हाला पैसा पाणी यावा आणि तो टिकावा यासाठी उपाय करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही घरी जरी केला तरी पण उत्तम आहे. नक्की तुम्हाला त्या त्या ठिकाणी जाऊन करायचा, त्या जो ठिकाणी करायचा उपाय आहे ते मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. पण आता हा सध्या आहे, कारण कुठून जरी पैसा आला, कुठून जरी लक्ष्मी आली तरी ती आपल्या घरातच येत असते. कोणतीही लक्ष्मी जरी आली तरी ती आपण घरातल्या पहिल्यांदा येऊन कपाटात पुन्हा पहिल्यांदा आल्या आल्या देवाच्या पुढे ठेवतो, त्यानंतर आपण आपल्या कपाटात तिजोरीमध्ये वगैरे ठेवतो. त्याच्यामुळं आपल्याला हा उपाय घरी बसून आपल्या देवघराच्या समोरच करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत. हा उपाय तुम्ही सायंकाळच्या वेळेस करायचा. प्रदोष समय जेव्हा चालू होतो 6च्या नंतरचा वेळ, 9च्या आधीचा आणि 6च्या नंतरचा, तर त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ हातपाय वगैरे धुवून देवाच्या समोर एक आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्याच्या नंतर ना तुम्हाला एका साईडला 5 अगरबत्ती लावायच्या आहेत, एका साईडला धूप असेल तर धूप लावा, तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, तुपाचा दिवा नसेल तरी हरकत नाही, तुम्ही ज्या तेलाचा दिवा लावता त्या तेलाचा दिवा लावा. त्यानंतरनं दिवा लावल्याच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटासा पाट घ्यायचा, पाट छोटासा आपल्याकडं पूजेचा असतो तो पाट घ्यायचा, चौरंग असेल तरीही चालेल, पाट असेल तरीही चालेल. एक शुभ्र वस्त्र जे कोणतं आपल्याकडं असेल ते अथरायचं, वस्त्र नसेल तर ब्लाऊज पीस अथरला तरीही चालेल, ते अथरायचं. त्याच्यावरती आपल्याला आपलं जे बोरकुळं घेतलं आहे ते बोरकुळं स्वच्छ धुवून ठेवायचं, व्यवस्थित पुसून घ्यायचं. पुसून घेतल्याच्या नंतरनं ते एकदम कोरडं झाल्यावरती ते बोरकुळं घ्यायचं.
बोरकुळ्यात खाली कापूर टाकायचा. तुकडे जर असतील तर एक इंच होतील इथपर्यंत आपल्याला ते पूर्ण थर द्यायचा. आणि जर कापराच्या जर वड्या जर भेटला तरी पण एक 1.5 इंच होईल इतका कापूर आपल्याला खाली टाकायचा. त्या खाली म्हणजे त्या माठामध्ये, त्या बोरकुळ्यामध्ये तुम्हाला आतल्या बाजूला खाली टाकायचा आहे. खाली टाकल्याच्या नंतर ना जे आपण 1 रुपयाचे 11 नाणे घेतले आहेत ती 11 नाणी पण तुम्हाला त्या बोरकुळ्यामध्ये आतमध्ये ठेवायची आहेत. आणि ती ठेवून झाल्याच्या नंतर ना जे आपण पिवळी मोहरी घेतली आहे त्या पिवळ्या मोहरीचे अगदी 7-8 दाणे जरी टाकले तुम्ही किंवा एक चिमूट जरी टाकली तरी चालेल, काही हरकत नाही. हे टाकल्याच्या नंतर ना पुन्हा तुम्हाला पुन्हा एक थर 1 ते 1.5 इंचीचा पुन्हा एक थर भीमसेन कापराचा द्यायचा आहे. हे दिल्याच्या नंतर कापराचा थर दिल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा हळदी कुंकू घ्यायचं आहे. त्या बोरकुळ्याला, त्या माठाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर ना ज्या अगरबत्तीला अगरबत्ती ओवाळायची, जी धूप लावली धूप ओवाळायची, दिवाबत्ती म्हणजे जो दिवा लावला आहे तुम्ही तुपाचा वगैरे तो ओवाळायचा. ओवाळून झाल्याच्या नंतर ना पुन्हा ते हात जोडायचे. हात जोडून तुमची जी इच्छा आहे की हे लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण ह्या माठाचं, ह्या कलशाचं आपण पूजन करत असतो, म्हणून लक्ष्मी स्वरूप मानून म्हणायचं, हे लक्ष्मी माते माझ्या घरामध्ये पैशाचा योग, तुझा योग इतका येऊ दे की माझ्या घरात पैशाची कधीही कमी पडून देऊ नको. माझ्या घरामध्ये स्थिर रूपाने तू राहा आणि सदैव तू माझ्या घरात स्थिर रूपाने राहा, कधी माझ्या घरातनं काढता पाय घेऊ नको. आणि तुमची जी इच्छा आहे तुम्हाला जसं बोलता येईल अगदी अर्थाकेने अगदी मनातून बोला. 1001% हा उपाय केल्याच्या नंतर तुमच्या घरात चुंबकासारखी लक्ष्मी चिपकून राहणार. आणि हे काय करायचं आहे, आता ही पूजा झाली, तुमची पूजा वगैरे झाली, तुमची इच्छा वगैरे बोलून झाली, त्यानंतर तुम्हाला त्या कलशाला हात लावायचा नाही. फूल जर असेल तर फुलंही तुम्ही वाहू शकता, नसेल तर हरकत नाही, असेल तर वाहा. आणि ही पूजा झाल्याच्यानंतर कलशाला हात वगैरे लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाली का आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर न देवपूजेला आपण ज्यावेळेस जातो, देवपूजेला गेल्याच्या नंतर न पुन्हा कलशाची धूपदीप अगरबत्ती लावून पुन्हा पूजा करायची, हळदी कुंकू वगैरे लावायचं कलशाला, आपल्या कपाळाला वगैरे लावायचं. ते लावून झाल्याच्या नंतर न ते तो जो आपण बोरकोळा आहे ते उचलायचं. ते उचलल्याच्या नंतर अशा ठिकाणी ठेवायचं की जेथे आपल्या कंटिन्यू हात लागणार नाही किंवा जे कोणी आपल्या घरामध्ये पटकन प्रवेश करेन त्यांच्या कुणाच्याही दृष्टीस ते बोरकोळं पडलं नाही पाहिजे, अशा ठिकाणी ठेवायचं. मग तुमच्या घरामध्ये समजा छोटंसं घर असेल तर म्हणणार ताई आम्ही कुठं ठेवणार, तर तुम्ही अगदी तुमच्या देवघराच्या तिथं ठेवलं, साईडने त्याला फुलं वगैरे लावली किंवा जी प्लॅस्टिकची म्हणा तुम्ही जी फुलं वापरता देवाला ती जरी लावून ठेवली किंवा एखादा कापडामध्ये जरी झाकून ठेवलं तरीही हरकत नाही, तुम्ही ठेवू शकता. आणि ज्यांचं मोठं घर वगैरे आहे समजा शोकेश वगैरे, तर तुम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या फुलांनी ते झाकून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने जमेल तशा पद्धतीने. फक्त ही वस्तू म्हणजे हे जे आहे हे बोरकोळ हे कुणाच्याही दृष्टीत पडता कामा नये.
आता तुम्ही म्हणा, ताई आता हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा? हा उपाय कोणीही केला तरी चालेल, घरातील महिलांनी केला तरी चालेल, पुरुषांनी केला तरी चालेल, अगदी लहान मुलांनी जरी तुमच्या केला तरीही काही प्रॉब्लेम नाही. एकदम साधा सरळ उपाय हा आहे आणि गुरु आचार्यांनी सांगितलेला हा उपाय आहे. त्याच्यामुळं हे काय म्हणजे असं नाही का बोलायचं म्हणून बोललेलं नाही आहे. ह्या उपायाचे खूप सारे इफेक्ट आहे, खूप सारे जणांचे अनुभव आहेत, म्हणून हा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. हां, तुम्ही ही नजर म्हणजे याच्यावरती कुणाची नजर नाही पडली पाहिजे हे तितकंच खरं आहे. पण ही सेवा तुम्हाला इफेक्ट आल्याच्या नंतर तुम्ही इतर जे तुमचे रिलेटिव्ह आहेत, ज्या तुमच्या मित्रपरिवार आहेत त्यांनाही सांगू शकता किंवा त्यांनाही शेअर करू शकता आणि 1001% याचा इफेक्ट होतो, याचा गुण येतो. आता ताई आमच्याकडं म्हणजे ही पोट म्हणजे ते जो हे बोरकुळ आहे ते कधी बदलायचं आम्ही, ह्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतील. तर ते बदलायचं कधी, तर तुम्ही आत्ताच्या आमुष्याला ठेवलं, 15 दिवसाच्या आमुष्या पुन्हा येणार आहे, तर त्या आमुष्याला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ते कापड वगैरे काढायचं किंवा जी फुलं वगैरे लावलं ती साईडला काढायची आणि पाहायचं त्यामधला जर कापूर जर कमी झालेला असेल तर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये कापूर वगैरे ॲड करायचा आहे. आणि तुम्हाला समजा असं वाटलं की ताई आता आमच्या घरामध्ये पैशा पाण्याचा ओघ चांगला वाढलेला आहे, लक्ष्मी आमची स्थिर झालेली आहे, तर मग आता याचं काय करायचं बोरकुळीचं, तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा त्याचं ते जे आपण बोरकुळ ठेवलेलं आहे ते निर्माल्यामध्ये पण हे करू शकता, टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यातही सोडू शकता किंवा ते वाहत्या पाण्यात वगैरे सोडून किंवा निर्माल्यात टाकून पुन्हा तुम्ही पुनरावृत्ती लक्ष्मी स्थिरच राहावी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये, म्हणून तुम्ही पुन्हा ही पुनरावृत्ती करू शकता आणि पुन्हा नवीन बोरकुळं तिथं ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू जरी हे जर करत राहिले तरीही हरकत नाही. फक्त रोज ज्यावेळेस तुम्ही धूपदीप अगरबत्ती तुमच्या देवघरामध्ये देवाला करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते जे बोरकुळ आपण ठेवलेलं आहे त्यालासुद्धा आपल्याला धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. पण सर्वात महत्त्वाचं राहिलं सांगायचं, हे जे तुम्ही ठेवणार आहे बोरकुळं, ते मडकं तुम्ही ठेवणार आहे, हे तुम्हाला तुमच्या घराच्या पूर्व दिशेलाच ठेवायचं आहे, घराच्या बाहेर ठेवायचं नाही, घराच्या आतील बाजूला पूर्व दिशेलाच ठेवायचं आहे. मग कोणत्या कोपऱ्यात ठेवू ताई, ह्या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात, कोपऱ्याची काही हेच नाही आहे. तुम्हाला पूर्व जी भिंत आहे तुमच्या घराची तर त्या भिंतीला तुम्ही डाव्या उजव्या बाजूला कोणत्याही बाजूला ठेवलं तरी हरकत नाही, पण तुम्हाला पूर्व दिशेलाच ठेवायचं आहे, दुसऱ्या दिशेला ठेवायचं नाही, पूर्व आणि पूर्व दिशेलाच ठेवायचं आहे. तर ही सेवा जर तुम्ही जर चालू जर केली तुमच्या घरामध्ये चुंबकासारखा पैसा टिकून राहील आणि तुम्ही स्वतःहून कमेंट करून सांगाल की ताई जो उपाय सांगितला तो खरंच खूप छान होता. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.